भारिप बहुजन महासंघाचे अध्यक्ष आणि बहुजन वंचित आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेसबरोबरची संभाव्य आघाडीची शक्यता मावळली असल्याची माहिती दिली आहे. काँग्रेसला आम्ही बावीस जागांचा प्रस्ताव दिला होता, परंतु तो त्यांनी मान्य केला नाही. काँग्रेसने दिलेले सर्व प्रस्ताव आम्हाला अमान्य आहेत. अनेक ठिकाणी काँग्रेसकडे उमेदवारही नाही आहेत. पंधरा तारखेला वंचित आघाडीचे सर्व उमेदवार जाहीर करणार असल्याची घोषणा प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे.
की काँग्रेस बरोबरच्या असणाऱ्या सगळ्या चर्चेचे प्रस्ताव संपला आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. कारण का बावीस जागा उमे आम्ही ज्या जाहीर केल्या त्या आम्ही मागे घेऊ शकत नाही. काँग्रेसला आम्ही असताना ऑफर दिली होती की बावीसच्या बावीस किंवा त्याच्यापैकी ज्या कोणी तुम्हाला स्वीकारायचं असेल बावीस पैकी त्या तुम्ही असताना स्वीकारा. काँग्रेसनी ए बी फॉर्मवरती त्या उमेदवारांना उभी केली तर आमची काहीही हरकत नाही. त्या उमेदवारांनाही आम्ही असताना ते विचारलं होतं, त्यावेळेस त्यांनीही म्हटलं की आमची असणारी हरकत नाही, आम्ही काँग्रेस पक्षावरती लढाय लढ काँग्रेस पक्षाच्या ए बी फॉर्मवरती आणि चिन्हावरती लढायला त्या ठिकाणी तयार आहोत. परंतु काँग्रेसकडून होकार न आल्यामुळे आमच्या दृष्टीने आता असणारं या चर्चा पुढे जातील असं आम्हाला काही दिसत नाही.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.